नमस्कार, Aradhya with Mom Vlogsमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. गणेश चतुर्थीचे दिवस सुरू आहेत. कोकणामध्ये गणेश चतुर्थीच्या दिवसामध्ये गणपतीच्या समोर अशा प्रकारे फुगडी घातली जाते. आज मी तोच फुगडीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
थंडगार ग, हवेशी थंडगार ग.
माझ्या पतीने बंगला बांधिला, हवेशी थंडगार ग, हवेशी थंडगार ग.
त्या बंगल्याला रंग काढला हिरवा पिवळा लाल ग, हिरवा पिवळा लाल ग.
त्या बंगल्याला रंग काढिला, हिरवा पिवळा लाल ग, हिरवा पिवळा लाल ग.
त्या बंगल्याला चित्र काढले पोपट चिमणी मोर ग, पोपट चिमणी मोर ग.
त्या बंगल्याला चित्र काढिले पोपट चिमणी मोर ग, पोपट चिमणी मोर ग.
त्या बंगल्याला नाव ठेविले बाबानी माझे थोर ग, बाबानी माझे थोर ग.
त्या बंगल्याला नाव ठेवले बाबांनी माझे थोर ग, बाबांनी माझे थोर ग.
माझ्या पतीनी बंगला बांधिला हवेशी थंडगार ग, हवेशी थंडगार ग.
माझ्या पतीने बंगला बांधिला, हवेशी थंडगार ग, हवेशी थंडगार ग.
त्या बंगल्याला रंग काढला हिरवा पिवळा लाल ग, हिरवा पिवळा लाल ग.
त्या बंगल्याला रंग काढिला, हिरवा पिवळा लाल ग, हिरवा पिवळा लाल ग.
त्या बंगल्याला चित्र काढले पोपट चिमणी मोर ग, पोपट चिमणी मोर ग.
त्या बंगल्याला चित्र काढिले पोपट चिमणी मोर ग, पोपट चिमणी मोर ग.
त्या बंगल्याला नाव ठेविले आईने माझे थोर ग, आईने माझे थोर ग.
त्या बंगल्याला नाव ठेविले आईने माझे थोर ग, आईने माझे थोर ग.
गंगा मध्ये बांधला तीर ग, मध्ये बांधला तीर ग.
पलतडी गंगा पलतडी गंगा मध्ये बांधला तीर ग, मध्ये बांधला तीर ग.
गणपती आमचा थोर ग, त्याच्या पायाखाली नाचतो उंदीर ग, त्याच्या पायाखाली नाचतो उंदीर ग.
गणपती आमचा थोर ग, त्याच्या पायाखाली नाचतो उंदीर ग, त्याच्या पायाखाली नाचतो उंदीर ग.
पलतडी गंगा पलतडी गंगा मध्ये बांधला तीर ग, मध्ये बांधला तीर ग.
पलतडी गंगा पलतडी गंगा मध्ये बांधला तीर ग, मध्ये बांधला तीर ग.
शंकर आमचा चोर ग, त्याच्या पायाखाली नाचतो नंदी ग, त्याच्या पायाखाली नाचतो नंदी ग.
शंकर आमचा चोर ग, त्याच्या पायाखाली नाचतो नंदी ग, त्याच्या पायाखाली नाचतो नंदी ग.
पलतडी गंगा पलतडी गंगा मध्ये बांधला तीर ग, मध्ये बांधला तीर ग.
पलतडी गंगा पलतडी गंगा मध्ये बांधला तीर ग, मध्ये बांधला तीर ग.
सरस्वती आमची थोर ग, तिच्या पायाखाली नाचतो मोर ग, तिच्या पायाखाली नाचतो मोर ग.
सरस्वती आमची थोर ग, त्याच्या पायाखाली नाचतो मोर ग, त्याच्या पायाखाली नाचतो मोर ग.
पलतडी गंगा पलतडी गंगा मध्ये बांधला तीर ग, मध्ये बांधला तीर ग.
पलतडी गंगा पलतडी गंगा मध्ये बांधला तीर ग,
मध्ये बांधला तीर ग.
दत्त आमचा थोर ग, त्याच्या पायाखाली नाचतो कुत्रा ग, त्याच्या पायाखाली नाचतो कुत्रा ग.
दत्त आमचा चोर ग, त्याच्या पायाखाली नाचतो कुत्रा ग,
त्याच्या पायाखाली नाचतो कुत्रा ग.
पलतडी गंगा पलतडी गंगा मध्ये बांधला तीर ग, मध्ये बांधला तीर ग.
पलतडी गंगा पलतडी गंगा मध्ये बांधला तीर ग, मध्ये बांधला तीर ग.
पलतडी गंगा पलतडी गंगा मध्ये बांधला तीर ग, मध्ये बांधला तीर ग.
पांडुरंगा विठ्ठला रे, रे कंठ माझा दाटला रे, रे रे कंठ माझा दाटला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
सखूच्या ग घरी देव भांडी घासी, सखूच्या ग घरी देव भांडी घासी.
सखूच्या ग घरी देव भांडी घासी, सखूच्या ग घरी देव भांडी घासी.
भांडी घासताना आनंद वाटला रे, रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
भांडी भांडी घासताना आनंद वाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे, लवकर रे कंठ माझा दाटला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे.
पंढरीच्या पांडुरंगा विठ्ठला रे, पंढरीच्या पांडुरंगा.
दाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे. लवकर रे कंठ माझा दाटला रे. लवकर रे कंठ माझा दाटला रे.
सखूच्या ग घरी देव धुनी धुई.
सखूच्या घरी देव धुनी धुई. सखूच्या घरी देव धुनी धुई. नाना आनंद वाटला रे. लवकर रे कंठ माझा दाटला रे.
लवकर रे कंठ माझा दाटला रे. पंढरीच्या पांडुरंगा
उठला रे.
पंढरीच्या पांडुरंगा उठला रे. लवकर रे कंठ माझा दाटला रे. लवकर रे कंठ माझा दाटला रे.
गणपती देवा करी तुझी सेवा, नवस करीन हो देवा, नवस करीन हो.
गणपती देवा करीन तुझी सेवा, नवस करीन रे. ओ देवा नवस करीन रे.
पाच फळांनी पाच बोटानी दुर्वा वाईन हो देवा, दुर्वा वाईन हो.
पाच फळांनी पाच फुलांनी दुर्वा वाईन रे. ओ देवा
देवा दुर्वा वाईन हो. पायातला जोडी दे जन्मभर आणि काही मागे ना हो देवा, आणि काही मागे ना हो.
पायातल्या जोडी दे जन्मभर आणि काय मागेन रे. ओ देवा आणि काय मागेन रे.
गणपती देवा करी तुझी सेवा, नवस करीन हो देवा, नवस करीन हो.
गणपती देवा करी तुझी सेवा, नवस करीन हो. देवा नवस करीन हो.
कपाला पायात गळ्यातला मंगळसूत्र दे जन्मभर आणि काही मागे ना हो देवा, आणि काही मागे ना हो.
गळ्यातला मंगळसूत्र दे जन्मभर आणि काय मागेन रे. देवा आणि काय मागेन रे.
पाच फळांनी पाच बोटानी दुर्वा वाईन हो देवा, दुर्वा वाईन हो.
पाच फुलांनी पाच फळांनी दुर्वा वाहीन रे. देवा दुर्वा वाहीन रे.
असा
बत्तीस पानाचा विडा ठेविला. बत्तीस पानाचा विडा ठेविला.
श्रावण बाळ चांगला गला, श्रावण बाळ लागला.
श्रावण बाळ लागला, श्रावण बाळ
चालता बोलेता वन पाऊला, चालेता बोलेता वन पाऊला.
चालता बोलता पाऊला, चालता बोलता पाऊला.
कोणी पाहून त्यांनी चंदन तोडिला, कोणी पाहून त्यांनी चंदन तोडिला.
कोणी पाहून त्याने चंदन तोडिला, कोणी पाहून त्याने चंदन तोडिला.
चंदन तोडून त्यांनी काय बनविली, चंदन तोडून त्यांनी काय बनविली.
चंदन तोडून त्याने
कावड घेऊन.